नमस्कार, मी Rinesh Ranjan. मंडळी, गेल्या एक दहा अकरा वर्षामध्ये एक नवीन गोष्ट नेहमी वारंवार घडताना तुम्ही बघत असाल आपल्या देशामध्ये, महाराष्ट्रातच नव्हे अख्ख्या देशामध्ये. तर दोन हजार चौदा नंतर या देशात, या महाराष्ट्रात कुठलीही अपरित घटना घडली, विपरीत घटना घडली की लोकांचा संशय हा भाजपावर जातो, भाजपाच्या नेत्यांवर जातो. असं का होतं, असं का व्हायला लागलंय? कारण की आताही यापूर्वीही काही घटना घडल्या दोन हजार चौदा नंतर. आता ताजी घटना अजित पवारांचा जो विमान अपघात झाला. आता बघा, उघडपणे कुणी बोलत नाही आणि विनाकारण विदाऊट प्रूफ, काही पुरावे नसताना संशय देखील घेऊ नये, ही चुकीची गोष्ट आहे. पण सगळ्यांचा रोष भाजपावरच का असतो नेहमी? कुठलंही प्रकरण घडलं की तुम्ही लक्षात घ्या. आता काल जे रोहित पवारांनी पत्रकार परिषद घेतली, अनेक खुलासे त्यांनी त्या पत्रकार परिषदेत केले. तर आता मुख्य मुद्दा होतो काय की जसं त्यांनी एक नाव घेतलं, ते नाव होतं समित ठक्कर या माणसाचं. आता हा समित समित ठक्कर जो आहे त्यांनी त्या स्क्रीनवरती रोहित पवारांनी दाखवलं, सांगितलं की तो कशा प्रकारे रोहित पवारला ट्रोलिंग करतो आहे, ट्रोल करतो आहे. आता मला सांगा की एक पुतण्या म्हणून, एक फॅमिली मेंबर म्हणून, एक राष्ट्रवादीचा शरद पवार गटाचा आमदार म्हणून म्हणा किंवा एक नागरिक म्हणून म्हणा, तो संशय घेतो आहे, तर यात गैर काय आहे? पुरावे सापडणार नाही, तो अपघातच ठरेल शेवटी, होऊ द्या ना, दूध का दूध पाणी का पाणी, पण तुम्ही मध्ये का बोलताय? म्हणजे रोहित पवारांचं जे विशेष मला जे काल त्यांचं ते वाटलं की मी काहीही आम्ही बोललो की तुम्ही का बोलता, त्यामुळं काय होतं की भाजपावर संशय घेण्याचे कारण कोणते आहेत ते आपण आधी समजून घेऊ की संशय भाजपावर का येतो लोकांना. असं होऊ नये, असं घडू नये, विदाऊट पुरावा कधी कोणावर संशयास्पद असं बोलू नये, परंतु घटना घडते तशी नेहमीच. आता मागे तुम्ही पाहिलं असेल की राहुल गांधींनी ते पत्रकार परिषद घेऊन त्या आपलं काय इलेक्शन कमिशनचा पर्दाफाश केला आणि त्या घटना घडलेल्या आहेत, त्यांनी पुरावे दाखवले ना त्या त्यांच्याही पीपीटीमध्ये. त्यांनी काही साक्षात लोक देखील स्टेजवर बोलवून ते दाखवले की हे फर्जी मतदार कोणते होते आणि मतदार या ठिकाणी असून त्यांचं नाव यादीतून कशा प्रकारे वगळलं गेलं, ईव्हीएम मशीनचा काय कुठे गोंधळ आहे, ते सगळं त्यांनी दाखवलं. मग त्यांनी प्रश्न कुणाला केला होता? इलेक्शन कमिशनला, निवडणूक आयोगाला. उत्तर कोण देत आहे? तर देवेंद्र फडणवीस किंवा आणखी कुणी नेते असतील. मला काय म्हणायचं की ज्या पक्षांनी किंवा ज्या राजकीय नेत्यांनी ज्यांना प्रश्न केला उत्तर त्यांनी द्यायला पाहिजे ना.
न्यायालयावरती काही गोष्टी घडल्या किंवा न्यायालयाला काही न्यायालयावर प्रश्नचिन्ह निर्माण केलं तरी भाजपाच बोलतात, भाजपाचेच लोक बोलतात, भाजपाचेच लोक ट्रोल करतात आणि विनाकारण. आता अजितदादाचं जे प्रकरण घडलं मंडळी, यामध्ये बघा, यामध्ये कुठेही रोहित पवारांनी कुठल्याही नेत्याचं भाजपाचं नाव घेतलेलं नाही. हे तुम्ही त्यांच्या सगळ्या क्लिप्स बघा, त्यांच्या व्हिडिओ कॉन्फरन्स, त्यांचं ते हे काय पत्रकार परिषदा बघा. तीन पत्रकार परिषदा त्यांनी अजितदादा गेल्यानंतर घेतल्या, एक दिल्लीला घेतली मला वाटते आणि काल मुंबईलाही घेतली. तर कुठेही त्यांनी कुणाचं नाव घेतलेलं नाही. इव्हन हा जो समित ठक्कर नावाचा जो प्राणी आहे, जो माणूस आहे, सॉरी जो माणूस आहे, त्याही माणसाबद्दल त्यांनी एकच म्हटलं की कदाचित फडणवीसांना ही गोष्ट माहीत नसावी की हे ट्रोलर कशा प्रकारे ट्रोल करीत आहे. आणि त्यानंतर तुम्हाला मी त्या परवाच्या व्हिडिओमध्ये म्हटलं होतं की काही पत्रकार आहेत, काही आहेत ते, तर हे हे मुख्य मुद्द्यांवर बोलतच नाहीत कधी, पण अशा मुद्द्यांवरती रोहित पवारांनी रोहित पवारांना काय पडलं आहे, ते कशाला शंका घेत आहेत ते, अरे का घेऊ नये त्यांनी शंका, अरे भाई फॅमिली मेंबर आहे त्यांचा, तो अजितदादांचा पुतण्या आहे तो, जरी वेगवेगळ्या पक्षात ते असले तरी पवार परिवार एकच आहे, हे तुम्हाला वारंवार मी सांगितलं आहे व्हिडिओच्या माध्यमातून. तर ही जी ट्रोल आर्मी आहे, ह्या ट्रोल आर्मीचा उगम सुद्धा पूर्वीही I T cells असतील, यात काही शंका नाही. काँग्रेसच्या काँग्रेसचंही I T sale असेलच, भाजपाचंही असेलच, प्रत्येक पक्षाचे समर्थक असतात. पण ट्रोल आर्मी जी आहे, असं बोललं जातं की यांना पैसे दिले जाते त्या ट्विट करण्यासाठी. तर आता रोहित पवारांचा हा विषय कसा हाणून पाडायचा, का हाणून पाडायचा असं तुम्हाला वाटतं बाबा? मग कुछ दाल में काला है क्या, म्हणजे असं असं आपसुकच मग असा निशाणा लोकांचा जातो आणि लोक उघडपणे बोलत नाहीत पण बोलतात. पण भाजपावर संशय येण्याची कारणं काय आहेत, तर कारण सुद्धा तुम्हीच निर्माण करीत आहात ना. तर कदाचित आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी याच्यावरती अंकुश लावला पाहिजे. कुणी काहीही उचलतात काहीही बोलतात, म्हणजे अर्थात फडणवीस आणि मुख्य नेते नाही बरं का, त्यांच्याबद्दल मी अजिबातही बोलत नाही, पण हे खालचा जो वर्ग आहे, खालचा वर्ग अर्थात जे कार्यकर्ते आहेत, हे एकदम असे असे मोकाट सुटल्यासारखे एकदम वायफळ काहीही ट्विट करतात, काहीही बोलतात. आणि त्याच माणसाने समित हा जो ठक्कर नावाचा माणूस आहे आणि काही अहिल्यानगर आणि छत्रपती संभाजीनगरच्या परिसरातले काही लोक ते स्क्रीनवरती त्या रोहित पवारांनी दाखवलं दाखवलं. तर यांनी एक ट्विट केलं होतं म्हणतात अजितदादा पवार जाण्याच्या अगोदर, ते त्यांनी स्क्रीनवरती उदाहरण देऊन सांगितलं की अजितदादा पवार यांचा विमान अपघात होण्याच्या दोन दिवस अगोदर या माणसाने एक ट्विट केलं होतं की महाराष्ट्रात काहीतरी मोठी घटना घडणार घडणार आहे, काहीतरी महाराष्ट्राच्या राजकारणात फार मोठा बदल होणार आहे, असं काहीतरी त्यांनी ते त्या ट्विटरवरून, त्या एक्सवरून ते व्यक्त झाला तो, आणि त्यानंतर दोन दिवसांनी हा अपघात झाला. मग ते बरं ठीक आहे, ते ट्विट केलं तर केलं, मग ते डिलीट कशासाठी केलं? सात ते साडेसात मिनिटात मला वाटतं त्यांनी डिलीट केलं, असं असा खुलासा त्या रोहित पवारांनी केला आहे. आणि रोहित पवार फार चिडून म्हणाले की तुम्हाला का त्रास होतो आहे, तुम्ही कशाला मला ट्रोल करतात, तो काही गैर माणूस आहे का? तो परदेशातला अमेरिकेतला माणूस अजित दादा पवारांच्या विमान अपघातासाठी चौकशी व्हावी असं अमेरिकेचा माणूस म्हणतोय का? युरोपचा माणूस म्हणतोय का? नायजेरियाचा माणूस म्हणतोय का? दुबईचा माणूस म्हणतोय का? कोण म्हणतोय बाबा? महाराष्ट्रातला त्या घरातला व्यक्ती बोलतो आहे ना त्या त्याबद्दल, तो कोणाचं नाव तर घेत नाही. त्यांनी व्ही एस आर कंपनीबद्दल शंका व्यक्त केली. त्यांनी सांगितलं की जो रोहित सिंग नावाचा जो त्या मालकाचा मुलगा आहे, व्ही एस आर कंपनीचं जे विमान, ज्या विमानात बसून दादा बारामतीला आले आणि ते निकृष्ट दर्जाचं विमान होतं, याचे अनेक पुरावे रोहित पवारांनी दिले. मग तो मालक फरार का झालाय? फरार अर्थात तो विदेशात का आहे? होऊ शकते त्याच्या कंपन्या विदेशातही असतील, त्याचं तिकडनंही काम चालत असेल. अशा वेळी मुख्य मुद्दा जेव्हा त्या माणसाच्या त्याच्या कंपनीच्या विमानाचा अपघात झाला आहे, अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. त्यानंतर रोहित सिंग यांचं जेव्हा व्ही एस आर कंपनीच्या मालकाचा मुलगा जो रोहित सिंग आहे, या मुलाचं जेव्हा राजस्थानमध्ये काही लग्न होतं म्हणतात, तेव्हा राम मोहन नायडू, त्यांनी नाव तर घेतलं नाही पण त्यांचा म्हणण्याचा अर्थ तोच होता, तर ते विमान वाहतूक मंत्री आहेत केंद्रातले, ते त्या लग्नाला गेले होते म्हणतात. मग कंपन्यांशी काय संबंध असतो राजकीय लोकांचा? आणि त्याप्रमाणे ते हा एकच हे एकच उदाहरण नाही तर महाराष्ट्रात अनेक असे उदाहरण आहे की तुम्ही बघत असाल की कुठल्याही पक्षाचा कार्यक्रम सुरू होत असताना अवतीभोवती कार्यकर्ते तर असतात पक्षाचे, पण काही काही कॉन्ट्रॅक्टर्स देखील त्या कार्यक्रमाला असतात आणि ते आवर्जून ते समोर फ्रंटला नसतात पण ते बॅकिंगला असतात. ते कशासाठी असतात? तर हेच जवळच्या लोकांना कॉन्ट्रॅक्ट देणे वगैरे असाच प्रकार सगळेच पक्ष करतात, अर्थात भाजपाची अशी गोष्ट नव्हे. पण अशा वेळी आदरणीय मुख्यमंत्र्यांनी या गोष्टीवर आवर घालायला पाहिजे. आता कालपासून ती बातमी मीडियावर गाजत आहे की तो रोहित सॉरी समित ठक्कर नावाचा माणूस जो ट्रोल करतो आहे, आणि मग तुम्ही कुठलंही प्रकरण झालं, विरोधी पक्षा विरोधी पक्षाने कुठलाही मुद्दा उचलला, तो तुमच्या संबंधित नसेल, तो दुसऱ्या व्यक्तीवर दुसऱ्या संस्थेवर त्यांनी आरोप केला असेल, कुठल्या एखाद्या व्यवस्थेवर आरोप केला असेल, कुठल्या एखाद्या सिस्टमवर आरोप केला असेल, तुमचा त्याच्यामध्ये काही दोष नाही, तुमचं नावही त्यांनी घेतलेलं नाही, याआधी अनेकदा असं घडलेलं आहे, पण तुम्हीच का बोलता पत्रकारांपुढे? म्हणून शंका येते मग लोकांना. त्यामुळे ज्याचं उत्तर मला कोणी प्रश्न विचारला त्याचं उत्तर मी देईल ना, माझ्या माझे माझे फॅमिली मेंबर्स का देतील? हा साधा सरळ प्रश्न आहे. तर आणि हे I T sale आणि हे ट्रोलर्स जे आहे, हा ट्रोल हा शब्द मंडळी खरोखर मी सांगतो तुम्हाला, ट्रोल हा शब्दच मी दोन हजार चौदा नंतर ऐकला आहे. त्यापूर्वी आता तुम्ही म्हणाल की सोशल मीडिया एवढा ऍक्टिव्ह नव्हता वगैरे, ठीक आहे, आताच ऍक्टिव्ह झाला का मग चौदा नंतर? तुम्हीच तो ऍक्टिव्ह केला का? काही लोक तर म्हणतात की देशच स्वतंत्र झाला आहे चौदा पासून, सत्तेचाळीसचं काहीतरी ते तुमची अफवा आहे. तर मंडळी असं व्हायला नको की बघा, ज्याला प्रश्न केला, आता आम्हालाही ट्रोल करतात, आम्हालाही काही कुणाला एखादी गोष्ट आवडत नाही, एखादा व्हिडिओ आवडत नाही, एखादा विषय आवडत नाही. आता मी परवा शरद पवारांवरती एक व्हिडिओ केला, आता त्यांच्या चांगल्या बाजू होत्या त्या मी मांडल्या, मी त्यांचा मतदार नाही, मी त्यांचा समर्थक नाही, त्यांच्या मला ज्या काही पॉझिटिव्ह गोष्टी वाटल्या त्या मी त्या व्हिडिओमध्ये बोललो. तर लागलीच ट्रोल करायला, त्यांचे काही विरोधक असतील ते ट्रोल करायला लागले आणि वेगवेगळ्या भाषेमध्ये ते बोलायला लागले. त्याचा काय राग धरायचा, पण त्यांनाच ते समजायला पाहिजे की आपण किती सुसंस्कृत आहोत, आपले संस्कार काय आहेत ते तुमच्या तुम्ही जे दोन चार शब्द आपण जे लिहितो त्या दोन चार शब्दाच्या मती त्या शब्दाचा अर्थ किंवा त्या शब्द लिहिण्याची, ते ट्रोल करण्याची किंवा ते टीका करण्याची जे तुमची स्टाईल असते, जी शैली असते, ती पद्धत असते शब्द लिहिण्याची, शब्द मर्यादा न पाळण्यामुळे जे तुमच्या लेखणीने घडलेलं असतं त्याच्यातून तुमचे संस्कार दिसतात, तुमची संस्कृती दिसते. त्याच्यामुळे समित ठक्करने जे काही, समित ठक्करच नाही आणखी काही लोक असतील रोहित पवारांना ट्रोल करत आहे काय की यांना काय गरज बाबा, हा काही विमानाचा ड्रायव्हर होता का, किंवा अमकं होतं का, डमकं होतं का, किंवा ते दुसरे तिसरे. अरे तुम्ही शांत राहा बाबा, तुम्ही बाकीचे मुद्दे, इतर मुद्दे आहेत ना देशामध्ये बोलण्यासारखे, महाराष्ट्रात बोलण्यासारखे आहे, नका बोलू तुम्ही अजितदादांच्या त्या अपघातावर, दुसरा एखादा विषय घेऊन बोला. पण तुम्ही एखादा माणूस त्याला हाणून पाडण्यासाठी तुम्ही किती ताकदीनं मागे लागता. बघा एक लक्षात घ्या, सत्ता हा राज ठाकरेंनी मागे म्हटलं होतं, सत्ता हा अमरपट्टा नसतो. हा चार दिवस राहील, चार महिने राहील, चार वर्षे राहील, मी तर म्हणतो की वीस वर्ष राहील, चाळीस वर्ष राहील, पण कधीतरी तो विषय बदलतो मंडळी. एक दिवस सासूचा, एक दिवस सुनेचा असा विषय असतो. तर एखादी सत्ता, तुम्ही समर्थक आहात, तुम्ही त्यांचे मतदार आहात भाजपाचे, किंवा मीही त्यांचा मतदार असेल, तर मी मी किती उछलकूद करावी, मी किती उडावं, माझी सत्ता, माझ्या पक्षाची सत्ता ही किती काळ राहणार आहे, त्याच्यानंतर तर मला या देशातच राहायचं आहे, या महाराष्ट्रातच राहायचं आहे. आदरणीय फडणवीस साहेब मुख्यमंत्री तुमचे आहे तर माझे आहे, रोहित पवारांचे आहेत तर अजितदादांचे होतेच, बरोबर आहे की नाही? कुठल्याही पक्षाचा मतदार असो, नागरिक असो, आज जे पदावर आहेत, आज पंतप्रधान नरेंद्र मोदी आहे, ते पंतप्रधान काय भाजपाचे आहेत का फक्त? ते सगळ्यांचेच आहे, आम्हा सर्वांचे आहे. आम्हाला काही कार्यालयीन काम पडलं तर आम्हाला त्याच सिस्टमने जावं लागतं, त्याच व्यवस्थेने जावं लागतं. तर आजचा मुद्दा काय आहे की भाजपावर लोक संशय का घेतात, ते याची कारणं भाजपाच याचं उगमस्थान आहे. तुम्ही कशाला बोलता बाबा? निवडणूक आयोगाला रा, राहुल गांधींनी प्रश्न केला, ते चूक असो की बरोबर असो, ती वेळकाळ आल्यावर ती ठरेल, खोटं असेल तर खोटं असेल, खरं असेल तर खरं. तुम्ही का बोलता? तुम्हाला विचारलाय का?
निवडणूक आयोगाला हा प्रश्न केला. योगेंद्र यादव यांनी सुद्धा हे सुद्धा त्यामध्ये इन्व्हॉल्ड होते. असे अनेक लोक होते. प्रशांत भूषण वकील तेही इन्व्हॉल्ड होते, कपिल सिब्बल साहेब तेही होते. पण मला सांगा की ज्यांना क्वेश्चन केला आहे, ज्यांना प्रश्न विचारला आहे, याचं उत्तर त्यांनीच द्यायला पाहिजे ना. जर तुम्ही जर उत्तर देत असाल तर मग तुम्हाला काहीतरी वाटतं आहे मनातून, चोराच्या मनात चांदणं असं एक म्हण आहे ती. मग तुम्ही दोषी नाही ना. विमान अपघात काय तुम्ही घडवून आणला का? तुमच्यामुळे विमान अपघात झाला का अजितदादांचा? तुम्ही का बोलताय मध्ये? तुम्ही शांत राहा ना बाबा. ठीक आहे, ते बोलेल बोलेल, त्यांना त्याची उत्तर मिळाली की ते शांत राहील. तर मंडळी, अशा प्रकारे आज हा विषय मला घ्यायचा होता, कारण की ही परिस्थिती अतिशय बदललेली आहे. आणि I T सेलचा विषय काय मंडळी, तो काँग्रेसचा I T sale असो की भाजपाचा असो, उद्या काँग्रेसची सत्ता आली आणि काँग्रेसनी काही अशा प्रकारचा फालतूपणा चालवला तर आम्ही बोलणारच, प्रश्नच येत नाही. कुठलाही पक्ष असो, शिवसेना असेल, उद्या काही सत्तेत आली यदा कदाचित, त्यांची सत्ता असली, त्यांचं सरकार असलं, बोलूच ना, बोलावंच लागेल ना. सामान्य पत्रकारांनी किंवा विश्लेषकांनी जनतेच्या बाजूने असलं पाहिजे ना. गेला तो वोटिंगचा दिवस गेला, मतदानाचा दिवस गेला, तो काळ गेला, वेळ गेला, संपलं. आता तुम्हाला जनरल सामान्य लोकांकडून बोलावं लागेल. तर हे समित ठक्कर सारखे माणसं, या माणसाला अटक पण झाली होती, तुमच्या माहितीसाठी सांगतो, जेव्हा मुख्यमंत्री शिवसेनेचे होते, उद्धव ठाकरे साहेब होते मुख्यमंत्री, मला वाटतं कोरोना काळात, तेव्हा या माणसाला नागपुरातही अटक झाली होती, नंतर मुंबईतही मला वाटते अटक झाली होती. काहीतरी अशाच असाच वादग्रस्त विधान काहीतरी त्यांनी केलं होतं. तर व्यक्त होण्यासाठी अनेक शब्दही असतात ना, तर तुम्ही अशा प्रकारे बोलायला नको. आणि मग शंकेची सुई पाल चुकचुकते लोकांच्या मनामध्ये, मग लोक उघडपणे बोलतात, कुणी मागे बोलतात. सामान्य नागरिक तर तुम्हाला लाखो लोक असे आहेत की लाखो लोक आहेत की जे सोशल मीडियामध्ये सक्रिय नसतात. आहे महाराष्ट्रात असे लोक, तुम्ही म्हणाल ते वेगळं काहीतरी त्यांचं त्यांचं काम करत असतात, त्या मोबाईल फोनवरून, सोशल मीडियावरून, आपल्या लॅपटॉपवरून, त्यांची त्यांची कामच त्यांना संपत नाही, त्यांना या कामामध्ये, ह्या धंद्यांमध्ये त्यांना वेळच नाही. त्याच्यामुळे ते लोकही आपसात बोलतात ना, कधी मित्रांसोबत, नातेवाईकांसोबत चर्चा करतात, तर तेव्हा फालतू प्रकार वाटतो त्यांना राजकारणाचा, ह्या अशाच विषयामुळे. आणि ट्रोलिंगचा काय एक नवीन सिस्टम आली आहे मंडळी, की एकाने ट्रोल केलं कोणाच्या विरोधात किंवा एखादं काय म्हणतात त्याला ट्विट केलं किंवा व्हॉट्सअपवरनं एखाद्याबद्दल टीका टिप्पणी केली, दुसरा लगेच त्याला टॅग करतो, तिसरा लगेच त्याला टॅग करतो, चौथा त्याला लगेच टॅग करतो. असं कसं काय घडतं? तर हे हे पूर्वनियोजित असतं अशी शंका येते. त्याचं कारण असं की मी उद्या असं असं अमक्या अमुक अमुक माणसाला ट्रोल करणार आहे, माझं माझे वाक्य आल्याबरोबर, माझं ट्विट आल्याबरोबर तू ताबडतोब त्याला टॅग करायचं किंवा त्याला रिट्विट करायचं.
हे असं आधीच पूर्वनियोजित असतं का, अशी शंका येते मंडळी. आणि मग काय होतात, यांनी काय होतं, यांनी नुकसान काय मंडळी तुम्हाला सांगतो. एखादी खोट्या गोष्टीसाठी एखादी खो एखादं खोटं ट्विट केलं असेल किंवा एखादी वादग्रस्त ट्विट केलं असेल ना, त्याला जर रिट्विट हजारो झाले असतील तर सामान्य नागरिक भ्रमित होतात, हे लक्षात घ्या. सामान्य नागरिक जे आहे, जे बिचारे निष्पाप आहेत, ते भ्रमित होतात. हे पाप आहे, घोर पाप आहे, असं करू नये. तुम्हाला टीका करायची आहे करा, पण त्याला काही बेस असला पाहिजे, त्याला काही लॉजिक असलं पाहिजे. वेळ कुठली आहे, काय आहे. अजितदादा पवार हे सोडून द्या, राष्ट्रवादीचे होते की काँग्रेसचे होते की शरद पवारांच्या बाजूचे होते की नव्हते, भाजपाच्या आता सोबत आहेत का तर हो होते, महायुतीमध्ये होते का तर होते, पण सर्वात आधी ते माणूस होता ना, माणूस. एका माणसाचा जीव जाणं किती मोठी किती मोठी घटना आहे. तुमच्या घरामध्ये अशी घटना घडली किंवा माझ्या घरामध्ये अशी अशी घटना घडली, त्याचं किती वाईट वाटतं माणसाला. तर एक पुतण्या म्हणून तो माणूस पत्रकार परिषदा घेतो आहे, त्याला खऱ्याचं खरं जाणून घ्यायचा, संपला विषय. त्यांनी कोणावर आरोपही केले नाही, तो तथ्य आपल्या बाहेर काढतो आहे आणि ते पुराव्यानिशी पत्रकारांपुढे मांडतो आहे. मग असे समित ठक्कर यापुढे तयार होऊ नये हे ही फडणवीसांनी थोडी, आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी थोडी याची दखल घ्यायला पाहिजे. कारण कसं आहे, पक्षाची गरिमा, पक्षाची प्रतिमा सुद्धा यावर डिपेंड आहे, लक्षात घ्या. तुम्ही ज्या ज्या शब्द, जे जे तुम्ही असंस्कृत शब्द त्याच्यामध्ये वापराल, कुणासाठी, कुठले काँग्रेसवाल्यांनी भाजपावाल्यांसाठी वापरले किंवा शिवसेनेवाल्यांनी भाजपासाठी वापरले किंवा भाजपाने शिवसेनेसाठी वापरले, नको, नेवर, हे व्हायला ना व्हायला नाही पाहिजे ही गोष्ट. तर मंडळी अशा प्रकारची ही गोष्ट आहे. तर भाजपा कोणतीही घटना घडली, कुठलाही कांड झालं की लोकांचा संशय भाजपावर का जातो, तर त्याला कारण मुख्य हे आहे की तुम्ही शांत राहा ना बाबा, तुम्ही चूप राहा ना, तुम्ही कशाला अंगावर उलटवून घेताय कुठलीही गोष्ट घडली की. लोक तर तुम्हाला डायरेक्ट थेट म्हणत नाही, त्यामुळे भाजपावर हा लोकांचा संशय जातो असा माझा अंदाज आहे. म्हणून हे या निमित्ताने आज हा व्हिडिओ करण्याचा माझा विचार होता आणि ते मी तुमच्या पुढे बोललो. तुम्हाला आवडलं नाही आवडलं कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हालाही या विषयाबद्दल काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, लाईक करा. पुन्हा भेटूच नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं. तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.